मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दहिवडी येथे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी दहिवडी बाजार पटांगणात हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात सांगितले, कोणत्याही क्षेत्रात ठसा उमटवण्याची धमक आहे. दुष्काळाशी लढण्याचं फळ इथल्या मातीत आहे. दुष्काळी भागासाठी शेतशिवारात पाणी आणल्याशिवाय या भागाचा विकास खऱ्या अर्थाने होणार नाही. या भागाला नवीन तंत्रज्ञानिक माहिती मिळणे गरजेचं आहे. उगीच कुणाची उणीदोणी करण्यापेक्षा काम करणं महत्त्वाचं आहे. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्या बारामतीसारखा माण-खटाव भागही शेतीसाठी पुढे गेला पाहिजे, अशा प्रकारचं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी केलं. या प्रसंगी राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, राज्यसभा खासदार नितीन पाटील, फलटणचे आमदार सचिन पाटील, उदयसिंह पाटील, सुभाष नरळे, राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिव प्रतापराव पवार, वाई बाजार समितीचे सभापती मोहनराव जाधव, वाई नगर पंचायत माजी नगराध्यक्ष रमेश गायकवाड, सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, संजय देसाई, जितेंद्र पवार, सीमाताई जाधव, श्रीराम पाटील, संदीपदादा मांडवे, सुरेंद्र गुदगे, मनोज पोळ, बाबू सूर्यवंशी, सुवर्णा देसाई, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच तथा मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे अजित पवार म्हणाले की दुष्काळ, क्रीडा, उद्योग, शेती, पत्रकारिता यासाठी लढण्याचा गुण या मातीत आहे, त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. या भागात एम I D C निर्माण झाली पाहिजे तर दुष्काळी भाग सावरू शकेल. रस्त्याचे कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. चांगले रस्ते झाले तर आजूबाजूला व्यवसाय वाढतील, इतर जागेला किंमत येईल. वेगवेगळ्या प्रकारातून पाणी या भागात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. दुष्काळी भागासाठी शेती शिवारात पाणी आणल्याशिवाय या भागाला न्याय देऊ शकणार नाही. अनिल देसाई आपल्या भाषणात म्हणाले, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. सातारा जिल्ह्यामध्ये माण खटावच्या दुष्काळी भागात पहिल्यांदा टेंभूचे पाणी आणण्याचे काम केले आहे. मी सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा कार्यकर्ता आहे. माण पूर्व भागात टेंभूचं पाणी आणण्यासाठी सोळा दिवस आंदोलन करून पाणी मिळवून देणारा कार्यकर्ता आहे. यावेळी बाळासाहेब सोळसकर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेंद्र देसाई यांनी केले.
कार्यकर्त्याचा छळ आणि त्या कार्यकर्त्याला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, ही जबाबदारी सुद्धा दादा या निमित्तानं आपली राहील. आम्ही आपल्या पाठबळाखाली येतोय, आम्ही आपल्या पंखाखाली आम्ही आपली पहिलीच माणसं आहे, मागं पण आपल्याकडेच होतो आणि आपल्यालाच काम करत होतो. आज सुद्धा पुन्हा एकदा आम्ही आज दादा आपल्याकडे येत असताना बाकी काही मागत नाही, विकास कामं तर झालीच पाहिजेत, पण विकास कामं करत असताना या कार्यकर्त्यांचं संरक्षण करा. दादा बघा, मी पुन्हा एकदा आपल्याला जाहीरपणे इथं सांगतोय, दोन हजार बारा सालामध्ये तुमच्या केबिनमध्ये आम्ही मुंबईमध्ये बसलो होतो. आदरणीय लक्ष्मण तात्या होते, आदरणीय सदाशिव तात्या होते, रामराजे होते, बाकी आपण सगळे बसलो, प्रभाकररावजी घारगे साहेब आमदार होते. आणि दादा तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होतं, मला तुम्ही सांगितलं होतं अनिल देसाई गोंदावले गटात उभा राहा, कुकळवाड गट गोंदावले गट दोन गट निवडून आले पाहिजे. आणि त्यावेळी सुद्धा दादा आम्ही तुमच्यापासून परत आलो. त्यावेळी सुद्धा इथं काँग्रेसचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण साहेब, ते आमच्या विरोधात प्रचार येत होते, काँग्रेस पार्टीच्या विरोधात होती आमच्या. तुमच्या तुम्हाला शब्द देऊन आलो आता आम्ही. आणि मानची पंचायत समिती पाच पाच झालं, चिट्ट्याव सभापती उत्सव ते आमचा झालं, चिट्ट्याव सुद्धा आमचं झालं. आज सुद्धा या निमित्तानं मी दादा आपल्याला सांगेन, हा कार्यकर्ता पुन्हा एकदा सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवा. ही जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमचं घड्याळ आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहात. मला माहिती आहे तुम्ही आमच्या हृदयामध्ये आहात, पण आता हृदयाचं सुद्धा आम्हाला अवस्था अशी झाली, आमचं हृदय बंद पडतंय का काय, एवढं आमचं प्रेशर आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आलाय, आपलं स्वागत करत असताना एवढं सांगेन, आज मी आहे, मनोज दादा आहे, फार काही मोठी बाकीची नेते मंडळी नाही दादा, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आणि ही सगळी वानर सेना घेऊन ही सगळी वानर सेना घेऊन आज आम्ही बाहेर पडलोय. ही वानर सेनाच्या जीवावर तुमचा फक्त आशीर्वाद राहू द्या, आम्ही सेतू बांधल्याशिवाय आणि लंका सर केल्याशिवाय राहणार नाही. हा अभिवादन मी तुम्हाला या निमित्तानं द्यायला उभा राहिलोय. मला माहिती आहे जास्त बोलण्यापेक्षा आपण सगळे दादांचं ऐकायला आलोय आणि दादांना जास्त सांगावं लागत नाही, कारण मी पण दादांना तीस वर्ष बघतोय. ज्याला त म्हणलं की ताक पण कळते आणि ज्याला त म्हणलं की तलवार पण कळते, असे सन्माननीय अजितदादा आज इथं आलेले आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगितलं दादा, जाता जाता एका वाक्यामध्ये मोडून पडला संसार. आज या तालुक्याची जी अवस्था झाली ती मी फक्त आपल्याला सांगतोय. मोडून पडला जरी संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला जरी या तालुक्याचा संसार तरी मोडला नाही कणा. फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, चमत्कार झालेला दिसेल. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
शिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहिल्याशिवाय राहणार नाही या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. आणि राव, तुमचे जे जे कार्यकर्ते आज पक्षामध्ये आले, मनोज दादा सुद्धा या मंचकावर आहेत. मुळामध्ये मान खटावला इतिहास आहे. हा पूर्वाश्रमीचे जरी दुष्काळी तालुके असले आज काही प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये जरी पाणी आलं असलं तरी ह्या माणची जनता ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आजपर्यंत जगत आलेली आहे. आज तुम्ही प्रशासनामध्ये बघा, सगळे उच्च पदस्थ अधिकारी हे माझ्या माण आणि खटाव तालुक्यामध्ये जन्माला आलेले, त्यामुळं प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं जगायचं आणि कसं संघर्षाला सामोरं जायचं हे माण खटावच्या जनतेला तुम्ही सांगण्याची गरज नाही, कारण हे मुळामध्ये या मातीमध्ये, मुळामध्ये या माणसांच्या रक्तामध्ये ही गोष्ट आहे. त्यामुळे अनिलराव, तुम्ही आता कामाला लागा, तुम्ही आणि मनोज दादा, कारण पूर्वी मग सदाशिवराव तात्यांनी या माण तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. अनेक वर्ष पंचायत समितीचे सभापती, अनेक वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे चेअरमन, जिल्हा बँकेचे संचालक आणि अशा असंख्य संस्था या पोळ तात्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये याच्यापूर्वी कार्यरत होत आहे. त्यामुळं मी तुम्हाला दोघांनाही विनम्रपणाने सांगेन की आपण एक एक कार्यकर्ता आता जोडायला सुरुवात करा. काहीही काळजी करू नका, दादा वर आहे आणि जिल्ह्यावर मी आहे, एवढी गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा. आणि नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका ह्या तुमच्या आमच्या दृष्टीने आता खूप महत्वाच्या आहेत. मी आता खटावची नेते मंडळी इथं बसली, आता माणचा कार्यक्रम झालाय, आता खटावमध्ये सुद्धा एक जंगी कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दादांना बोलून त्या ठिकाणी होऊ द्या. आणि पुन्हा एकदा या दोन्ही तालुक्यातलं गेलेलं गतवैभव राष्ट्रवादी काँग्रेसचं पुन्हा एकदा उभं करण्याकरता आजच्या दिवसापासून आपण सगळेजण सज्ज होऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि अनिलराव, तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज राज्यामध्ये नंबर एकची बँक आहे. ही परंपरा चालवणारे आपले नितीन काका पाटील, माझे फलटणचे आमदार सचिन पाटील, ज्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश झाला आहे, ते सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिलजी देसाई, आमचे कराडचे उदयसिंह पाटील, उंडाळकर, तसंच ज्यांनी आज पक्षप्रवेश केला त्या सुवर्णाताई देसाई, बाळासाहेब सोळसकर, सीमाताई जाधव, स्मिताताई देशमुख, संजय देसाई, मनोज पोळ, सुरेंद्र गुदगे, सुनील पाटील, प्रदीप विधाते, पृथ्वीराज बोरसे, पैलवान पिंटू शेठ, संदीप मांडवे, पिंटू जगदाळे, डी के पवार, शिवाजीराव महाडिक, रामभाऊ ढेकळे, राजेंद्र तांबे, शिवरूपराजे खर्डेकर, मनोज देशमुख, दिवा शिंदे, किरण साबळे पाटील, नितीन बरगुडे पाटील, महादेव मस्कर, राजेश पाटील वाठारकर, राजेंद्र दावणगरे, जितेंद्र पवार, प्रमोद शिंदे, प्रतापराव पवार, सागर भोगावकर, सादिक इनामदार, प्राध्यापक अशोकराव जाधव, संजय प्रवर, श्रीमंत झांजुर्णे, अनेक सहकारी माणसं पाहिजे, काही अनुभवी स्त्री आम्हाला पाहिजे, लाडक्या बहिणी पाहिजे, काही नव्या नव्याच्या पण पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला उमेदवारी द्यायची आहे आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्व शक्ती आपण ह्या लोकांच्या पाठीशी उभी करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. हा पक्ष सामान्य जनतेच्यासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी झटणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला बळ दिलं जाईल, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका तुम्ही मनामध्ये आणू नका. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पक्षवाढीच्या करता प्रयत्न केला पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आपल्याशी जोडले पाहिजे. व्यापारी असतील, छोटे व्यवसायधारक असतील, दिवसभर काम करून संध्याकाळी ज्याची चूल पेटती तो माझा गरीब भगिनी असेल किंवा बंधू असेल, त्यालाही आपल्याशी जोडण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस परिवारामध्ये सामील झालेले अनिल देसाई आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या कराडचे पण काही लोक आहेत, माझ्या त्या ठिकाणी खटावचे पण काही लोक आहेत, असे वेगवेगळ्या भागातले जे काही सहकारी मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, माझे कोरेगावचे पण काही लोक आहेत, ते सगळे आलेले आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करत असताना मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल या घटकांच्या सह सर्वसामान्यांच्या सोबत राहील, त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांच्या सोबत राहील, याची ग्वाही मी या निमित्तानं देतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही एकटं, अनिल तुम्ही असाल किंवा बाकीचे सगळे काम करणारे माझ्या माण तालुक्यातले सहकारी असतील, त्यांनी एकटं वाटून देऊ नका.
जिल्ह्यातल्या नेत्यांना पण सांगेन, नितीन तुझे दौरे चाललेत, मकरंद आबा तुम्ही फिरताय, आपल्याला मलाही महाराष्ट्रात फिरावं लागतं. मकरंद आबांवर बुलढाण्याची जी जबाबदारी टाकलेली आहे, कारण फक्त आपल्यापुरतं म्हणून चालणार नाही, इतरही भागाला तशाच पद्धतीनं आपल्याला जोडून घ्यावं लागेल आणि त्याच्यामुळं स्थानिकांची पण जबाबदारी मोठी आहे. आता काय आपलं काम झालं, आता निवांत झालो असं करून चालणार नाही. उलट सभासद नोंदणीचा कार्यक्रम अजूनही आपल्यापासून जरा दूर असणाऱ्यांना आपल्याबरोबर जोडण्याचा कार्यक्रम हा आपण घ्या. प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. केंद्रात राज्यामध्ये आपण महायुती आणि एन डी ए म्हणून काम करतो. मागेही महाविकास आघाडी काम करत असताना तुम्हाला आठवत असेल, आम्ही लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या बाबतीमध्ये वेगळा विचार करायचो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या सहकाऱ्यांच्यावर ती जबाबदारी त्या ठिकाणी सोडव त्यांच्यावर त्यांच्या खांद्यावर टाकायचो. तशाच पद्धतीनं आम्ही यावेळेस देखील करू. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या विरोधक देण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यातनं त्यांनाही मध्ये तर म्हणले मतांची चोरी झाली, कुठेही मतांची चोरी झाली नाही. ते नंतर सगळं अतिशय चुकीचं ठरलं. ते म्हणले ज्यांनी आम्हाला दिलं तो माणूस म्हणला मी चुकीची माहिती दिली. अपयश आल्यानंतर आम्ही लोकसभेला अपयश पचवलं की नाही, आम्ही मान्य केलं ना पराभव, कारण घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, जी घटना कायदा दिलाय तो सगळ्यांच्या करता एकच समान, आम्ही मान्य केलं. पण विधानसभेला आम्ही पुन्हा जोमाने गेलो, यश मिळवलं आणि आता मात्र विरोधक रडीचा डाव खेळतात, ते असंच झालं, ते तसंच झालं. ज्या विषय तुमच्या माझ्या पोटा पाण्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता अजिबात काही त्याच्या संबंधित नाहीये, अशा विषयामध्ये कारण नसताना हे लोक फेक नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची एक वैचारिक बैठक असणारा हा माझा जिल्हा, त्या जिल्ह्यांनी किंवा महाराष्ट्रांनी अजिबात अशा गोष्टीला थारा देऊ नये, अशा प्रकारचं आव्हान मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि पुढं सातत्याने आम्ही लोक तुम्हाला साथ देत राहू. मी, अनिल, मकरंद आबांनी आणि बाळासाहेबांनी जे जे विषय घेतले त्या त्या विषयाच्या संदर्भात मी अर्थमंत्री या नात्याने बजेटमध्ये तरतूद करत असताना तुमच्या कुणावर अन्याय होणार नाही ही खबरदारी वाढत्या या नात्याने माझ्याकडनं घेतली जाईल, हा शब्द देखील मी माझ्या माणवासियांना देतो. आणि राहिलेला नजीकच्या काळामध्ये अजून आपल्या सातारा जिल्ह्याचं, आपल्या वेगवेगळ्या तालुक्याचं, आपल्या माणवासियांचं एक स्वप्न प्रत्यक्षात कृतीत आणण्याच्या करता आपण सगळे एकमेकाला साथ देऊ ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या मान्यवरांचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.